सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजेच S Q double A F मध्ये आपल्या शाळेची नेमकी नोंदणी कशी करायची, कारण आपल्याला काही लॉग इन देण्यात आलेलं नाहीये, तर प्रत्यक्षामध्ये आपल्याला ऑनलाईन ऑनलाईन जाऊन आपल्या शाळेचं लॉग इन तयार करायचं आहे. तर हे ऑनलाईन आपल्या शाळेचं लॉग इन कसं तयार करायचं आहे, आपल्या शाळेचा युजर नेम काय असेल, पासवर्ड नेमका कोणता टाकायचा आणि नेमकं कुठे जायचं लॉग इन तयार करायसाठी, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करूया की प्रत्यक्षामध्ये शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे S Q double A F मध्ये आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो बघा, तुम्ही मा dot A C dot in या वेबसाईटवर येऊन इथं इथं तुम्ही आलात, इथं तुम्ही कुठेही जा, म्हणजे अगदी तुम्ही गुगलमध्ये जा किंवा कुठल्याही ब्राउझरमध्ये जा, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही एक तर मा dot A C dot in असं टाकू शकता किंवा S C R T data web app हे असं टाकू शकता. जर असं टाकलं तुम्ही तर या बाई या या पद्धतीनं येईल आणि इथं शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा आणि इथं ओपनवर क्लिक करायचं आहे आपल्याला. जर तुम्ही ब्राउझरमध्ये आलात, गुगलमध्ये आलात एखाद्या किंवा इतर कोणत्या ब्राउझरमध्ये गेलात तर S C R T data dot web dot app असं टाकलं की तुम्हाला या पद्धतीनं दिसेल मित्रांनो. सरळ तुम्ही इथं या. आता इथं दिलेलं आहे की राज्य शैक्षणिक संशोधन महाराष्ट्र शै प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र Pune शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा. इथं काय म्हटलंय, लॉग इन. जर तुमच्याकडे खाते नसेल तर खालील बटन दाबा. आपल्याकडं पहिल्यांदा आपण एंट्री मारत असाल तर आपल्याकडे कोणाकडेही खातं नाही, कारण राज्यामध्ये पहिल्यांदा हे मूल्यमापन सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे याचं खातं नाही. तर खाते तयार करा यावर क्लिक करावं लागेल. त्याच्यानंतर खाली इथं लॉग इन पण दिलेलं आहे की लॉग इन तयार करा. इथं पासवर्ड बदला असं पण म्हटलेलं आहे. आपल्याला लॉग इनही करायचं नाही कारण आपल्याकडे खातंच नाही आहे, पासवर्ड तर बदलायचा प्रश्नच नाही आहे. तर सगळ्यात अगोदर खाते तयार करावर आपण क्लिक करू. इथे तयार क्लिक करा. इथं तयार क्लिक इथं क्लिक केल्याबरोबर मित्रांनो कृपया तुमचा युजर नेम आणि पासवर्ड लिहून ठेवावा. कसा लिहून ठेवावा, काय लिहून ठेवावा, तर बघा इथं ईमेल प्रविष्ट करा असं म्हटलेलं आहे. काय म्हटलंय, येथे ईमेल प्रविष्ट करा. कोणता ईमेल टाकायचा आहे, तोच ईमेल टाकायचा आहे जो ईमेल आपल्या युडायसला जोडलेला आहे, तो ईमेल इथे टाकायचा आहे मित्रांनो. आता बरेच जण पासवर्डच्या संदर्भात विचारणा करत आहे, या संकेतस्थळासाठी पासवर्ड लिहा. मित्रांनो, तुमच्या युडायसचा पासवर्ड इथं टाकायचा नाहीये, तर इथं तुम्हाला नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. कुठलाही पासवर्ड तयार करा, आठ अंकी पासवर्ड असावा फक्त, कुठलाही करा, तुम्हाला जे टाकायचं तो टाका. जो इथं पासवर्ड तुम्ही लिहिला तोच पासवर्ड खाली टाका.
तोच पासवर्ड खाली टाकायचा. असं आपण जर केलं म्हणजे की लगेच आपण इथं असं टाकलं की आपल्याला पुढं काय होईल या पद्धतीनं दिसेल. असं टाकलं की नंतर येतं ईमेल I डीची पुष्टी खात्री करण्यासाठी खालील बटनावर क्लिक करा. काय केलं परत एकदा सांगतो, आपण इथं आपला ईमेल I D टाकला जो युडायसला जोडलेला आहे तो. त्यानंतर इथं एक पासवर्ड तयार केला आपण आपल्या मनानं, तो पासवर्ड वर टाकला तसाच खाली टाकला, कमीत कमी आठ अक्षरी. ओके, आणि खाते तयार करा यावर आपण क्लिक केलं की आपण इथं आलो. ओके, इथे आलोत आपण. इथे आल्याच्या नंतर आता ईमेल I डीची पुष्टी खात्री करण्यासाठी खालील बटनावर क्लिक करा. इथे ईमेल I D टाकला आपण डबल, ईमेल I डीची पुष्टी खात्री करा याच्यावर क्लिक करता क्षणी आपल्या ईमेल I डीची पुष्टी खात्री करा. आपल्या ईमेल I डीची खात्री करण्यासाठी आपण नोंदवलेल्या वैध ईमेल I डीवर ईमेल पाठवण्यात आलेला आहे. कृपया आपला ईमेल I डीमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपला ईमेल I डीची पुष्टी किंवा खात्री करा. क्लिक केल्यानंतर एकशे पन्नास सेकंदापर्यंत वाट पहा. लिंक आल्यावर ती इनबॉक्स स्पॅम बॉक्समध्ये आहे का याची खात्री करा. आपण कुठं आली का ती बघायची. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आता इथून मागं जायचं आहे आणि आपला मोबाईल ओपन करायचा आहे आपल्याला. मोबाईलवर किंवा तुमचं जे काही कम्प्युटर असू शकतं, लॅपटॉप असू शकतो, पण आपल्या ईमेल I डीमध्ये जायचं आहे आपल्याला. तुम्हाला मेल आलेला आहे आता, जो इथं मेल टाकला होता आपण, इथं जो मेल टाकला होता, कोणता मेल टाकला होता, युडायसला जोडलेला, त्याच्यावर आपल्याला मेल आलेला आहे. आणि हे बघा, हे मेल आला, या सॉरी या पद्धतीनं असा मेल येतो तुम्हाला. तुमच्या एस सी आर टी डाटावरील ईमेलची पडताळणी करा आणि अशी लिंक आलेली याच्यामध्ये, हॅलो, तुमच्या ईमेल पत्त्याची पडताळणी करण्यासाठी ही लिंक फॉलो करा. या लिंकवर क्लिक करायचं आहे आपण. या लिंकवर क्लिक करता क्षणी your email has been verified. आणि तसं ते काय म्हणतं की तुमचं अकाउंट इथं ओपन करायचं आहे, तर याच्यासाठी कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे आपल्याला. ह्या कंटिन्यूवर जर आपण क्लिक केलं ना मित्रांनो, ह्या कंटिन्यूवर क्लिक करता क्षणी डायरेक्ट हे पेज येतं आपल्याला. कंटिन्यूवर आपण क्लिक केलं की या पेजवर येतो. काय केलं आपण, आपल्याला तिथं लिंक टाकली, इथं आपण हे केलं, ईमेल I D टाकला, खाली ईमेलवर पुष्टी करा याच्यावर क्लिक केलं. मी परत परत सांगतोय, क्लिक केलं, क्लिक करता क्षणी आपल्याला इथं असं आलं की तुमच्या ईमेल I डीवर एक इथं असा मेसेज आला, तुमच्या ईमेल I डीवर मेल पाठवलेला आहे. म्हटलं ईमेल I डीवर आपण आलो तर खरंच इथं मेल आलेला आहे. इथं ही जी निळी लिंक दिसते, ह्या निळ्या लिंकवर आपण क्लिक केलं. या निळ्या लिंकवर क्लिक करता क्षणी इथं पुन्हा कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे आणि आता डायरेक्ट आपण इथं ओपन झालो. ओके, आता आपल्याला खाते तयार करायचं का नाही, तर आता लॉग इनवर क्लिक करावं लागेल, कारण आपण युजरनेम आणि पासवर्ड तयार केलेला आहे. आता या लॉग इनवर क्लिक करा. आता बघा, या लॉग इनवर क्लिक करता क्षणी आता काय आलं पहा, <clears throat> बघा, इथे ईमेल प्रविष्ट करा, येथे ईमेल प्रविष्ट करा. कोणता ईमेल? जो आपण आत्ता टाकला होता तो. आणि आत्ता जो आपण पासवर्ड तयार केला तो पासवर्ड इथं टाकायचा आणि लॉग इन म्हणायचं आहे. मित्रांनो, तुम्ही आतमध्ये येऊन इथं असं तुम्हाला ते म्हणतं की आपल्या शाळेचा युडायस क्रमांक व मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर येथे नोंदवा. शाळेचा युडायस क्रमांक नोंदवायचा इथं, आपल्या शाळेचा अकरा अंकी, मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर तोच लिहायचा जो युडायसशी कनेक्ट आहे. परत सांगतोय, मुख्य ईमेल पण तोच लिहायचा आहे जो युडायसशी कनेक्ट आहे, मोबाईल नंबर पण तोच लिहायचा जो युडायसशी कनेक्ट आहे. काही मुख्याध्यापकांचे बदली झालेली असेल, काही रिटायर झाले असतील तर आपल्याला नंबर कसा बदलायचा ते पण एका स्वतंत्र व्हिडिओत सांगितलेलं आहे. तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ बघू शकता. बघा, ईमेल टाक, आपण युजर हे टाकलं, युडायस कोड टाकला, त्यानंतर मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर टाकला आणि आता आपल्या शाळेची माहिती मिळवा यावर क्लिक करा. यावर क्लिक करता क्षणी तुमच्या शाळेचं नाव येतं, युडायस नंबर येतो, तालुका जिल्हा येतो, तालुका येतो, केंद्र पण येतं. आणि मग इथं आहे वरील तपशील माहिती बरोबर असल्यास हे बटन दाबा, नाहीतर मागे जा म्हणायचं, आणि बरोबर असेल तर हे बटन दाबायचं. या पद्धतीनं आपण आपल्या शाळेचा युजरनेम पासवर्ड ऑनलाईन माहिती भरण्यासाठी तयार करू शकतो. आता माहिती तयार केल्यानंतर आता आपल्याला आतमध्ये एंट्री करायची तर इथं मानके दिलेली आहेत, सर्व मानके बघा. हे बघा, इथं शाळा बदला म्हटलेलं आहे, आपल्याला शाळा बदलायची नाही, आपली शाळा बरोबर आहे. तर इथं मानके, ह्या मानकावर क्लिक केलं की आपण आतमध्ये एंट्री करतो. ती एंट्री कशी करायची, आतमध्ये काय बघायचं, काय आहे आतमध्ये, हे आपण देखील एका व्हिडिओत सविस्तर बघितलेलं आहे. त्याच्यासाठी आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक पाहू शकता. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.